भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव करमणूक समजून केले नियमांचे उल्लंघन, दैवी शक्तीने दिली सद्बुद्धी, त्वरित जोपासली बाबांची शिकवण. माझे नाव श्री सुरेशजी भिवापुरकर, रा. उमरेड, जी. नागपूर. मी एक भूतपूर्व सैनिक आहे. नोकरीवर असतानाच आम्ही मार्गात आलो होतो. ही घटना तेव्हाची आहे, जेव्हा मी सेवानिवृत्त होऊन नागपूर येथील पंजाब नॅशनल बँकमध्ये सुरक्षारक्षक या पदावर कार्यरत होतो. माझं घर हे उमरेडला असल्यामुळे मी रोज उमरेड ते नागपूर असा जवळपास 50 किमीचा प्रवास रेल्वेने करत होतो. हा प्रवास जवळपास 3 तासांचा असायचा. तेव्हा माझे सहप्रवासी विरंगुळा म्हणून ट्रेनमध्ये फावल्या वेळेत पत्ते खेळायचे. पण मी मार्गात असल्यामुळे त्यांच्यासोबत खेळत नव्हतो. एकदा मी उमरेडला एका काही ज्येष्ठ सेवकांना पत्ते खेळताना बघितले. तेव्हा मला शंका आली, म्हणून मी त्यांना विचारपूस केली. ते म्हणाले की आपल्याला पैसे, सट्टा वगैरेवाले पत्ते खेळता येत नाही. साधी करमणूक, विरंगुळा म्हणून पत्ते खेळता येतात. तेव्हा मला त्यांची गोष्ट पटली व आवडली. मग मी पण रेल्वे प्रवासात ट्रेनमध्ये माझ्या सहप्रवासी मित्रांसोबत पत्ते खेळायला लागलो. पण हीच माझी मोठी चूक झाली. काही दिवसांनी माझ्या कुटुंबातील वातावरण बिघडलं. माझ्या घरी भांडणे होऊ लागली. घरात पूर्ण अशांतता होती. त्यामुळे घरातील सुखमय वातावरण दुःखमय झाले होते. मार्गात असूनही अशी कुटुंबात अशांतता बघून मला पण काही सुचत नव्हतं. मला चूक पण लक्षात येत नव्हती. नंतर काही दिवसांनी बाबा जुमदेवजींचा दौरा उमरेडमध्ये होता. तेव्हा आम्ही बाबा जुमदेवजींना याबाबत सांगितले. तेव्हा बाबा म्हणाले की मार्गातील कुटुंबात अशांतता राहूच शकत नाही. तुम्ही नक्कीच काहीतरी चूक केली असेल. तेव्हा मी बाबा जुमदेवजींना पत्तेबाबत सांगितले. तेव्हा बाबा म्हणाले की आपल्याला पत्ते खेळता येत नाही. करमणूक म्हणून पण आपण सेवकांनी ते खेळायचे नाही. तू पत्ते पुन्हा हातात कधीही पकडू पण नकोस, अशी सक्त ताकीद दिली. तेव्हा मला कळलं मी आपल्याला पत्ते खेळता येत नाही आणि मी ते करून खूप मोठी चूक केली होती. मी भगवंताला आपल्या चुकीची क्षमा मागितली व आमच्या कुटुंबातील अशांतता दूर झाली व पुन्हा घरात सुखमय वातावरण निर्माण झाले.
वरील अनुभवातून आपण सर्व सेवकांनी एक गोष्ट नक्की लक्षात घ्यावी की आपल्याला मार्गाच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. आपल्या मार्गात ज्या वस्तू, व्यसन यावर बंदी आहे त्यांपासून जमेल तितकं दूर राहिलेले बरे, असे मला वाटते. काही युवा सेवक आजही करमणूक म्हणून पत्ते खेळतात. पण हे चुकीचे आहे. याबाबत हा बाबा जुमदेवजी यांच्या हयातीतील अनुभव एक उत्तम उदाहरण आहे. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव सुरेशजी भिवापुरकर. पत्ता मु. उमरेड, जी. नागपूर. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.